नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपलं सर्वांचं या ठिकाणी स्वागत आहे. आपण D M E R D M E आरचे अकराशे प्लस पद जागा या ठिकाणी आहे आणि त्या सगळ्यांसाठी जे नॉन टेक्निकल बाबी आहे ना त्याचे सगळे सेशन मी तुमचे कव्हर करतोय. काही टेक्निकल लेक्चरही मी घेईल त्या त्या पदाचे, परंतु आधी मी नॉन टेक्निकल कव्हर करतोय. पूर्ण सिलेबस नॉन टेक्निकल आपल्या बॅचमध्ये असणार आहे. abhyas katta ॲप्लिकेशन तुम्ही डाउनलोड करून घ्या, खूप मोठी संधी आहे. फॉर्म भरणं चालू आहे अजून, तुम्ही फॉर्म भरून टाकू शकता. तुमचं क्वालिफिकेशन बघा, त्यानुसार जी पोस्ट तुम्हाला हे बसते त्यामध्ये फॉर्म भरा. नंबर तुम्हाला दिसतोय, व्हॉट्सअपला तुम्ही मेसेज करू शकतात. बघा, आज आपल्याला जी केचे प्रश्न बघायचे. पहिल्या सेशनमध्ये आपण मराठी आणि इंग्लिश बघितलं, आता जी के बघूया. पाण्याची दुष्पेनता कायमची दूर करण्यासाठी कशाचा वापर केला जातो? बघा, पाण्याची दुष्पेनता म्हटलंय, दुष्पेनता असा शब्द आहे. बेकिंग पावडर, धुण्याचा सोडा, विरंजक चूर्ण, खाण्याचा सोडा. पाण्याची दुष्पिनता जी दूर होते ना ती धुण्याच्या सोड्यातून दूर होते. आता धुण्याचा सोडा याचं रासायनिक नाव काय असा प्रश्न तुम्हाला येऊ शकतो. बघा, इंटरेस्टिंग आहे. भारतीय राज्यघटनेतील अनुच्छेदामध्ये असे नमूद आहे, कोणत्या अनुच्छेदात, की चौदा वर्षापेक्षा कमी वयाच्या कोणत्याही बालकाला कोणताही कारखाना किंवा खाणीमध्ये कामावर ठेवता येणार नाही किंवा इतर कोणत्याही धोकादायक रोजगारामध्ये गुंतवता येणार नाही. कोणतं कलम आहे जे चौदा वर्ष त्या खालचे, म्हणजे बालकामगार प्रतिबंधक कलम म्हणूया आपण याला. सव्वीस, अठ्ठावीस, चोवीस, बावीस भारतीय राज्यघटनेतले कलम माहीत असावेत, उत्तर देता आलं पाहिजे. खरं म्हणजे मूलभूत हक्क आहे हा, त्यांना कामाला लावता येणार नाही, हा त्यांचा मूलभूत हक्क आहे आणि कलम चोवीस मध्ये दिलेला आहे. भारतीय राज्यघटनेवरचा हा प्रश्न आहे. कोणती नदी आहे हिमालयाच्या सर्वात पूर्वेकडील सीमारेषा दर्शवते? सर्वात पूर्वेकडची सीमारेषा नदी कोणती आहे? गंगा, सिंधू, ब्रह्मपुत्रा, यमुना. बघा, आता भारत आहे, भारताची सगळ्यात पूर्वेकडची नदी कोणती? पूर्वेकडची नदी ब्रह्मपुत्रा आहे. प्रार्थना समाजावर टिंबटिंबच्या विचारांचा जोरदार प्रभाव होता. बघा, प्रार्थना समाज आहे म्हणजे कोणापासून प्रेरणा यांनी घेतली? ब्राह्मो समाज, परमहंस मंडळी, सत्यशोधक, आर्य समाज. बघा, प्रार्थना समाजावर कोणाच्या विचारांचा प्रभाव होता असा प्रश्न तुम्हाला विचारला आहे. आणि ब्राह्मो समाज जो आपल्याला माहिती राजाराम मोहन रॉय यांनी सुरू केला. आता ब्राह्मो समाजाची स्थापना कधीची, प्रार्थना समाजाची स्थापना कधीची, प्रार्थना समाजाशी संबंधित व्यक्ती कोणकोणत्या, हे प्रश्न येऊन गेले. आणि हे याचं सगळ्यांचे उत्तर तुम्हाला आपले जे बेसिक लेक्चर आहे, मग बेसिकमध्ये इतिहासाचे लेक्चर आहे, महाराष्ट्राचा इतिहास, भारताचा इतिहास, प्राचीन इतिहास, मध्ययुगीन इतिहास, ते सगळे लेक्चर तुम्हाला बघावे लागतील. तुमच्या बॅचमध्ये अवेलेबल आहे. दोन हजार अठरा पर्यंतच्या माहितीनुसार महाराष्ट्र लोकसेवा अधिनियम दोन हजार पंधरा याच्यामध्ये किती कलमं आहेत बघा. महाराष्ट्र लोकसेवा अधिनियम दोन हजार पंधरा तीस, पस्तीस, सत्तेचाळीस, पंचवीस.
किती कलमांचा आहे लोकसेवा अधिनियम? माहिती हक्क अधिनियम R T I, R T I मध्ये किती कलम आहे? तोही प्रश्न अनेक वेळा आलाय. आणि इकडे पाच नंबरचा प्रश्न, तीस कलम आहेत लोकसेवा हक्क अधिनियम, आर टी एस म्हणतो आपण त्याला. भारतीय राज्यघटनेच्या कोणत्या भागामध्ये मूलभूत कर्तव्य आहेत? फंडामेंटल ड्युटीज म्हणूया आपण त्याला. भाग चार अ, भाग सहा अ, भाग सहा की भाग चार. मूलभूत कर्तव्य स्वर्ण सिंग कमिटी. बघा स्वर्ण सिंह समिती जी आहे ना, हिने अहवाल दिला होता सुरुवातीला दहा आणि नंतर एक. हे दहा कर्तव्य, त्याचं एक राज्यघटना, नंतरची एकची राज्यघटना, हे सॉरी घटना दुरुस्ती तुम्हाला माहीत असली पाहिजे राज्यघटनेतली. सहा नंबरचा प्रश्न आहे भाग चार अ, भाग एक्कावन्न हे कलम एक्कावन्न अ मध्ये ही कर्तव्य आहेत आणि ते अकरा कर्तव्य, मग त्यामध्ये कोणकोणती कर्तव्य आहेत? त्यामध्ये मग मतदान करणे हे कर्तव्य आहे का? टॅक्स भरणे हे कर्तव्य आहे का? फसवणारे मुद्दे मी तुम्हाला विचारतोय फक्त. महान मुघल सम्राट बुलंद दरवाजा किंवा लोप गेटवे बांधतोय, त्या महान मुघल सम्राटाचं नाव काय? बुलंद दरवाजा बांधणारा औरंगजेब, अकबर, हुमायूं, बाबर. बुलंद दरवाजा कोणी बांधला? अकबराने बांधला. राज्याच्या अर्थसंकल्प दोन हजार तेवीस नुसार केंद्र सरकारकडून मिळणारे जे सहा हजार रुपयाची रक्कम आहे त्यामध्ये महाराष्ट्र सरकार किती? आता हे हा तेव्हाचा चालू घडामोडीचा प्रश्न होता. तुम्हाला अर्थसंकल्प जे आहे आता दोन हजार पंचवीस सव्वीस मध्ये तुम्ही आहात, दोन हजार पंचवीसला जो अर्थसंकल्प मांडला गेला त्यामध्ये काही महत्वाच्या योजना, लाडकी बहीण असेल किंवा इतर महत्वाच्या योजना, त्यामधला निधी यावर तुम्हाला काम करावं लागेल. तेव्हा केंद्राचा सहा आणि राज्याचा सहा अशी बारा हजार रुपये भेटणार होते. पुढे बघा, कोणत्या प्रकारच्या वाहनांना रस्ता मोकळा करून द्यावा. आता हे हा थोडासा ड्रायव्हरचा एक प्रश्न या ठिकाणी मुद्दाम घेतला, टेक्निकल, पण तुम्हाला जनरलही माहीत असावं. पोलिसांची वाहनं, रुग्णवाहिका, अग्निशामक सेवा, V I P, express, super express bus. सात नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, रुग्णवाहिका आणि अग्निशमन सेवा वाहनं यांना रस्ता मोकळा करून द्यावा. बघा सात नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. वाहन सुरक्षा प्रणालीमध्ये जीपीएसचं पूर्ण रूप काय आहे? बघा वाहन सुरक्षा प्रणाली, G P S global placing system, global preventing system, general positioning system, global positioning system, वाहन सुरक्षा प्रणाली. बघा जीपीएसचं पूर्ण रूप तुम्हाला विचारलेलं आहे. आठ नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. त्याला जीपीएसला काय म्हणतो आम्ही? ग्लोबल पोझिशनिंग सिस्टीम म्हणतो. वाहन सुरक्षा ना जनरल पोझिशनिंग सिस्टीम. वाहन सुरक्षा प्रणालीबद्दलचं हे जीपीएस आहे. What is the effect of injector being defective? थोडासा I G R D D M E R special हा प्रश्न आहे. ओके, थोडे टेक्निकल आहे, एक दोन प्रश्न घेतले मी.
आता इंजेक्टर बिईंग डिफेक्टिव्ह इफेक्ट काय होतो त्याचा, तर इंजिन will not start. त्याचा इफेक्ट हा होणार आहे की इंजिनच स्टार्ट होणार नाही. आता जनरल प्रश्न अजून एक एक इथे केला आहे, आकृती दिली होती एक यांनी आणि तिच्यामध्ये विचारलं होतं क्लोन कच संदर्भात ती आकृती होती. टेक्निकली हा आपण ही करा, याच्याकडे दुर्लक्ष करा, हाही टेक्निकल आहे, याला आपण सोडून देऊ. आपण टेक्निकल हे दोन तीन प्रश्न जे ते सोडून देऊ, कारण मी टेक्निकलचं वेगळं घेणार आहे. आपण जनरल बघूया. जी के abhyas katta ॲप आहे, डी एम ई आरची अग्निपंख बॅच आहे. याच्यात तुम्हाला मराठी, इंग्रजी, जी के आणि तर्क क्षमता नॉन टेक्निकलला मी तुम्हाला परफेक्ट देणार आहे सगळं नॉन टेक्निकलचं. टेक्निकलचा मी शब्द देत नाही, त्यात काही मला भेटल्या प्रश्नपत्रिका तेवढे मी घेईल, पण टेक्निकल मी त्याचा शब्द देत नाही. तुम्ही नॉन टेक्निकल म्हणूनच ही बॅच जॉईन करू शकतात. टेक्निकलचं तुम्हाला करता येईल तुमच्या पद्धतीने. भारतीय राज्यघटना आहे, किती मूलभूत कर्तव्य आहेत, आत्ता प्रश्न विचारला वरती, त्याचा भाग विचारला, कलम विचारलं, कलम आणि कर्तव्य मी तुम्हाला सांगितले. ती कर्तव्य अकरा. एकोणवीसशे नऊ मध्ये नाशिकचा जिल्हा दंडाधिकारी होता आर्थर जॅक्सन, याला नाशिकच्या नाट्यगृहामध्ये कोणी ठार केले? बघा बारा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. मदनलाल धिंगरा, अनंत लक्ष्मण कान्हेरे, विष्णू गणेश पिंगळे, शिवराम हरी राजगुरू. आर्थर जॅक्सन नाशिकच्या नाट्यगृहामध्ये याला कोण ठार करते? बघा बारा नंबरचा प्रश्न आहे. आर्थर जॅक्सनला नाशिकच्या नाट्यगृहात ठार करणारा अनंत लक्ष्मण कान्हेरे हा क्रांतिकारक आहे आपला. आता ते का ठार केलं होतं त्याच्या मागेही कारण आहे, त्याला इतिहास वाचावा लागेल, लेक्चर बघावे लागतील. महाराष्ट्राच्या एकूण भौगोलिक क्षेत्रापैकी किती भूभाग गोदावरी नदीच्या खोऱ्याने व्यापलाय? बघा देशाच्या किती गंगेनं व्यापलाय आणि राज्याचे किती गोदावरीने. जी सर्वात मोठी नदी आहे तिने व्यापलेला भूभाग आपल्याला माहीत असावा. पंचेचाळीस, छप्पन्न, अडतीस, एकोणपन्नास पॉईंट सेवन पर्सेंट, जवळपास फिफ्टी पर्सेंट. तसं एकोणपन्नास लक्षात ठेवायला सोपं आहे बरं, हे जात नाही लक्षातून एकदा वाचलं तर. कोणत्याही बौद्ध शिल्प वास्तुशिल्पाच्या चौरस आकृती तळाद्वारे कोणता घटक दर्शवलेला असतो? बघा बौद्ध वास्तुशिल्प त्याची चौरसाकृती तळ जर त्या ठिकाणी असेल तर पाणी, हवा, आग, पृथ्वी. थोडा प्राचीन इतिहासावरचा हा प्रश्न आपण म्हणूया चौदा नंबरचा. ते जे चौरसाकृती तळ आहे ना त्यातून पृथ्वी हा घटक दर्शवला जातो बौद्ध वास्तुशिल्पामध्ये. कुम्मी पाठू हा कोणत्या राज्यातला लोकसंगीताचा प्रकार आहे? हे T C S I B P S वाले ना लोकसंगीत, लोकनृत्य याच्यावर प्रश्न टाकतातच. महाराष्ट्र, तमिळनाडू, नागालँड, पश्चिम बंगाल आणि याच्यात आहे ना तुम्हाला कोणत्याही राज्याचा विचारू शकतो. असं नाही की ते सेवन सिस्टर्स आहेत तिकडचं येईल असंही काही नाही. आता कुम्मी पाटू जो आहे हा तमिळनाडूमधला लोकसंगीताचा प्रकार आहे. दोन हजार अकराची जनगणना आहे. भारतातील एकूण लोकसंख्येच्या अंदाजे किती टक्के लोकसंख्या महाराष्ट्रामध्ये राहते? बघा अकरा, सहा पॉईंट तीन, नऊ पॉईंट तीन, दहा पॉईंट तीन. सोळा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. महाराष्ट्रामध्ये राहणारी लोकसंख्या टक्केवारी.
आता भारताच्या म्हटले हा, भारताच्या महाराष्ट्रामध्ये किती टक्के राहते? आणि हा प्रश्न अनेक वेळा याच्या आधी तुम्हाला माहीत असतो, विचारलेला आहे. हा भारताच्या महाराष्ट्राचं क्षेत्रफळ एक नऊ पॉईंट तीनच्या आसपास आहे, पण लोकसंख्या बघितली ना सहा पॉईंट तीस तीन एवढी आहे. हा मुद्दा फसवतो बरं, लोकसंख्या वेगळी आणि क्षेत्रफळ वेगळा. प्रोटिस्टामध्ये कोणत्या प्रकारच्या पेशी असतात? प्रोटिस्टा विज्ञानाचा प्रश्न आहे आणि विज्ञानाचे प्रश्न फसवणारे असतात. त्याच्यात तुम्हाला आहे ना आठवी, नववी, दहावीचे पुस्तक वाचायचे. बहुपेशीय, दृश्य केंद्रकी, असीम केंद्रकी, स्वयंपोषित. प्रोटिस्टा कोणत्या पेशी? हे जे प्रोटिस्टा आहे ना याच्यामध्ये असीम केंद्रकी, दृश्य केंद्रकी त्या सुद्धा आपल्याला माहीत असल्या पाहिजे. असीम केंद्रकी इंटरेस्टिंग आणि महत्वाचा. मच्छीमार आणि इतर भागधारकांसमोरील आव्हानांना तोंड देण्यासाठी सागर परिक्रमा यात्रा त्याचा टप्पा राबवला गेला होता दोन हजार तेवीस मध्ये. हे पेपर दोन हजार तेवीस मध्ये झाली होती. तो कोणत्या किनारी प्रदेशातून जात नाही असं म्हटलं होतं, म्हणजे याच्यात कोणकोणते जिल्हे येतात हे तुम्हाला मग त्यामध्ये रत्नागिरी, मुंबई, रायगड येणार होतं, ठाणे नव्हतं, तर ते माहीत असणं गरजेचं होतं तुम्हाला. करंट अफेअरचा प्रश्न विचार विचारला आहे तो. कोणतं तंत्रज्ञान आहे एखाद्या जीवाच्या डीएनए मधील परिवर्तनाला जबाबदार असतं? बघा, जीवाचा डीएनए त्याच्यातलं परिवर्तन त्याला जबाबदार पथ्य जात बदल, जीनसंच संपादन, दृश्य केंद्रकी संपादन, जीनसंच नियमन. बघा, epigenetic changes, genome editing, eukaryotic editing, genome regulation, D N A मधलं परिवर्तन त्याला जबाबदार कोण आहे? जीन संच संपादन, जीन संच संपादन, जीनोम एडिटिंग डीएनए मधल्या परिवर्तनाला जबाबदार असतं, हे लक्षात ठेवा. लावा नृत्य, आता वरती एक विचारलं लोकसंगीत. लावा नृत्य भारतातल्या कोणत्या राज्यातील केंद्रशासित प्रदेशातील प्रसिद्ध लोकनृत्य आहे? बघा वीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. केंद्रशासित प्रदेशातील प्रसिद्ध लोकनृत्य आपण त्याला म्हणतोय ते लक्षद्वीप. कोणतं? लक्षद्वीप हे एक प्रसिद्ध असं लोकनृत्य आहे, ते आपल्याला माहित असावं. भारतातील कोणत्या शहरामध्ये ॲपलने आपले पहिले अधिकृत स्टोअर उघडले होते? ॲपल पहिला अधिकृत स्टोअर. एकवीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. दिल्ली, मुंबई, बेंगळुरू, चेन्नई. बघा ॲपलचं पहिलं अधिकृत स्टोअर हे मुंबईमध्ये उघडलं गेलं होतं, ते आपल्याला माहीत असावं. संविधानाने अनेक मूलभूत अधिकारांची तरतूद केली आहे. न्यायपालिकेने अनुच्छेद आणि अंतर्गत आपल्या अधिकारांचा वापर करणे आणि अशा मूलभूत अधिकारांचे संरक्षण केले पाहिजे. मूलभूत अधिकारांची तरतूद संविधानाने केली आहे. कोणकोणत्या कलमामध्ये दिलंय, कोणत्या अनुच्छेदामध्ये ते दिलंय, ही आपल्या अधिकारांचा वापर करणं आणि मूलभूत अधिकारांचं संरक्षण, त्याच्यासाठीचे कलम कोणते? बावीस नंबरचा प्रश्न आहे. बत्तीस तेरा, पस्तीस बारा, चौतीस चौदा कोणते? कलम बत्तीस मध्ये दाद मागण्याचा हक्क माहित तुम्हाला?
कलम बत्तीसमध्ये आणि कलम तेरामध्ये सुद्धा तसंच ते त्याचं जे हे आहे मूलभूत अधिकार जो आहे त्याचा वापर कसा केला पाहिजे ते कलम तेरामध्ये, आणि मूलभूत अधिकारांचं संरक्षण कलम बत्तीसमध्ये. आता त्याच्यामध्ये हायकोर्टचं बोलले ना तर ते कलम दोनशे सव्वीस एक ते तेच आहे, दाद मागण्याचा हक्क आहे पण तो हायकोर्टामध्ये, सुप्रीम कोर्टामध्ये कलम बत्तीस ज्याला डॉक्टर आंबेडकर राज्यघटनेचा आत्मा म्हटले. Which one of the following is not example of micronutrients present in the food? Micronutrients म्हटलंय, सूक्ष्म मूलद्रव्य जे, जे आहेत याच्यामधले पोषक तत्वे म्हणूया आपण त्याला, कोणतं सूक्ष्ममध्ये काय जात नाही, फॅट्स, कार्बोहायड्रेट्स, प्रोटीन, व्हिटॅमिन. तेवीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. काय नाही आहे, व्हिटॅमिन त्याच्यात नाही जात, फॅट्स येतात, कार्बोहायड्रेट्स येतात, प्रोटीन येतात. इंटरेस्टिंग आहे आणि महत्त्वाचं आहे. पुढे जाऊया. खालीलपैकी कोणते पेशीतील अंतकोशिकीय पचनाचे प्रमुख स्थान आहे? पेशीतील अंतकोशिकीय पचन, लायझोझोम, रायबोझोम, केंद्रकी, ग्वाल्गी यंत्रणा. चोवीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. पेशीतलं जे अंतपेश कोशिकीय पचन आहे त्याला आत्मघातकी पिशवी असंही म्हटलं जातं. मग ते काय, लायझोझोम आपण त्याला म्हणतोय. काय लायसोझोम असं आपण त्याला म्हणतोय. पुढे जातो मी. वाकाटक राज्यवंशातील पहिला विंध्यशक्तीचा उत्तराधिकारी कोण? बघा, वाकाटक राजवंश पहिला विंध्यशक्ती याचा उत्तराधिकारी तुम्हाला विचारलाय. पहिला प्रवर्षण, दुसरा रुद्रसेन, दुसरा प्रवर्षण, पहिला रुद्रसेन. वाकाटक राजवंशातला पहिला विंध्यशक्ती जो होता ना त्याचा उत्तराधिकारी विचारला. बघा, प्राचीन आणि मध्ययुगीन भारताचा इतिहास कशा पद्धतीने विचारला जातो. तुम्हाला आता मुद्रांक नोंदणी शुल्काचा जो पेपर झाला त्यामध्ये ते रजिया सुलतानाच्या बापाचं नाव विचारलं होतं. म्हणजे काय विचारतील ना याला काही हे नाही, तोड नाही. पहिला प्रवर्षण, पहिला प्रवर्षेन विंध्यशक्तीचा उत्तराधिकारी. बघा, म्हणजे त्यांचे क्रमही तुम्हाला माहीत असावेत. By using which mobile app citizens of Maharashtra can get complete information regarding Right to Public Service Act दोन हजार पंधरा. जे Right to Public Service Act आहे दोन हजार पंधरा याची माहिती तुम्हाला कुठून भेटणार? R T S Maharashtra, R T S दोन हजार पंधरा ॲप कोणतं आहे ते? लोकसेवा हक्का संदर्भातलं ॲप कोणतं आहे? आर टी एस महाराष्ट्र हे त्या संदर्भातलं ॲप आहे, आर टी एस महाराष्ट्र. विद्युत क्षेत्राचं एस I एकक कोणतं? बघा, एस I एकक तुम्हाला विचारलं विद्युत क्षेत्राचं. Newton metre coulomb, Newton coulomb, Newton coulomb, coulomb Newton. सत्तावीस नंबरचा प्रश्न आहे, विद्युत क्षेत्राचं एस I एकक तुम्हाला विचारलंय आणि ते आहे न्यूटन कुलंब.
बघा, विद्युत क्षेत्राचं एस I एकक जे न्यूटन कुलंब हे आहे. abhyas katta ॲप आहे, तुम्हाला डाउनलोड करता येईल. D M E आरची अग्निपंख बॅच तुमची वाट बघते. तुम्हाला प्रॉपर अभ्यास करायचा असेल, मराठी, इंग्रजी, जी के आणि तर्कक्षमता सगळं याच्यामध्ये आपण कव्हर करणार आहोत. चला, आपल्या मित्रांना व्हिडिओ शेअर करत चला. याच्या जाहिरातीवर मी व्हिडिओ बनवलेला आहे, त्याची जाहिरात तुम्हाला abhyas katta ॲपवर जॉब अपडेट्समध्ये, एक्झाम अपडेट्समध्ये अवेलेबल आहे. तिथे जा, फॉर्म भरा आणि आपलं काम सोपं करा. थांबूया, धन्यवाद.